ऐका हो ऐका, मला तुम्हाला स्पेशली thank you बोलायचं आहे, कारण की दशावतारच्या सिरीजला तुम्ही जो मला प्रतिसाद देताय, जे भरभरून प्रेम देताय, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मूवी तर सुपरहिट आहेच, पण आपले यूट्यूबचे व्हिडिओसुद्धा सुपरहिट तुम्हीच बनवलेले आहेत. आजचा आपला कुडाळमधला दिवस आहे सातवा आणि पॅकिंग करून मी चाललो आहे सेटवरती.
नमस्कार मंडळी, तर आजचा दिवस आहे शूटिंगचा चौथा आणि आज तारीख आहे 10 जानेवारी 2025 आणि आता वाजले 10. आम्ही चाललो आहे नाश्त्यासाठी. मी तर रेडी झालो आहे. कसा दिसतोय नक्की सांगा. हेच ड्रेस घातला आहे कारण दुसरा माझ्याकडं होता पण मी नाही घातला. तर भेटूया, जाऊ नाश्त्याला. आज काय आहे नाश्त्याला ते बघूयात. आणि अजून आहे मी 22 तारखेपर्यंत इथंच. आज 10 तारीख आहे, तर बघूयात. हे आहे आमच्या रूमचा हाल. येऊन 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 चांगलंच आहे, एवढं काय खराब नाही आहे. कॅप घालेल मी ह्याच्यावरती, कारण केस भरपूर खराब होतात माझे. केस करले असल्यामुळं त्यांना किती वाकड व्हावं तेच कळत नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे मी आज कपडे धुतले, तुम्हाला दाखवतो. हे बघा कसं आहे, कधी काय कुठं कसं कामाला येईल सांगू शकत नाही. त्यामुळं मित्रांनो सगळं शिकून घ्या. स्वयंपाक नसेल येत स्वयंपाक शिकून घ्या, कपडे धुवायला येत नसेल कपडे धुवायला शिकून घ्या, भांडे घासायला शिकून घ्या. काय माहिती नंतर बायको कशी मिळते, लय अवघड असते. घ्या घ्या सगळं शिकून घ्या. आदर्श, आदर्श, मी 4 दिवस बसलोय पाठीमागं, मी आज बसणार नाही पाठीमागं. तुम्ही कुणी बसा पाठीमागं, मी पुढेच बसणार आज. येतोय लारावणीची. ए चेतन, ए चेतन, चेतन, अय जा माग, चल माग बस, माग बस जा. गाडी आली मित्रांनो, आता आम्ही चाललोय सेटवरती. बघू सेटवर नाश्ता कॅन्सल, डायरेक्ट सेटवर नाश्ता मिळेल आपल्याला आता. सॉरी, नाश्ता नाही, डायरेक्ट जेवणच मिळते का काही काय नो, काही समजा ना मला. चला भेटू.
ज्यांच्यापासून सुरुवात आहे त्यांना सकाळ सकाळी आपला सगळ्यात पहिला नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.
माझ्यासोबत माझे काही सहकारी बेसकडे आतुरतेने बघताना.
कॉफी पिए, चाय पिए?
नहीं यार, कॉफी पीते, कॉफी.
चलो।
ठीक है, ठीक है चेतन,
चलेगा भाई, चलो आप तो वो पी लेंगे।
बाय बाय coffee.
हाँ, hello, how are you?
How are you?
Fine. Camera, अरे देखो मास्टर लोग हमारा से ऐसे कर रहे हैं और तुम।
कहाँ पे?
मेरे को क्या लग रहा है, अभी लगा नहीं है कि लग अभी लगा नहीं है शायद नाश्ता।
क्या डायरेक्ट मुझे तो लग रहा है डायरेक्ट डिनर रहेगा अपना, लंच रहेगा.
अरे कहाँ, मतलब किधर है? सेट पे लाना है क्या?
चेतन ले रहा है बिस्किट.
अरे छोड़ यार, कुछ मत कर तू, इधर आ, छोड़, मैं बात बात करता हूँ इन लोग से,
चेतन लाएगा बाबू भाई से बिस्किट.
स्पॉट करना है चाय के बाद, बिस्किट के बाद।
अरे मुझे तो
छोड़, कुछ मत कर।
स्पॉट तो वो कर रहे हैं ना बाबू भाई. लाया चेतन लाया. हाँ बाबू भाई मिला.
लाया एक, ये दो और ये मेरा तीन.
लाओ दो।
हाँ वो दे दे इधर.
वो मेरा है भाई, इतना मेहनत आपको पता नहीं तो मैं क्या करूँ, क्या
मैंने रिकॉर्ड कर लिया अभी. मैंने कहा है पिछले व्लॉग में कि बिस्किट मत खाइए, अच्छा नहीं रहता सेहत के लिए.
आप कैसे खा रहे हो फिर? मुझे खाने दो.
अरे तो ये खा रहा है ना, लोगों के लिए अच्छा है ना,
लोगों के लिए वो सलाह है और खाऊंगा मैं.
इसके लिए अच्छा है।
अच्छे खाऊं.
मला यांच्याकडे बघितले की वाटायली भीती. तिचं नाव आहे डायना, इथून काय जायना. आज सेटवर काय काय घडणार आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघा आणि शूटिंग कशी करतात ह्याचा अनुभव घ्या. ज्यांना कोणाला माहीत नाही की शूटिंग कशी करतात आणि सेटवर काय वातावरण असतं त्यांना मी अनुभव करून देतो. हे चालले बघा इथून. आता जरा कुठं बरं वाटायला लागले, नाहीतर एकतर आजूबाजून जंगल आहे एवढं मोठं आणि त्यातले त्यात हे कुत्रे एकदम खतरनाकच दिसत होते. आणि हा आहे दशावतार मूवीचा क्लॅप बोर्ड.
Clap board.
कसा आहे असं क्लॅप बोर्ड सगळे सारखेच असतात. <laughs>
Scene 96 shot 4 take 1. आज आहे डे शूट डे 33 दशावतारचा. आज तारीख आहे 10 जानेवारी आणि डिकास्टा मला वाटते Mahesh Manjrekar सर असतील.
बघा कसं आहे, सगळीकडे झाडीच झाडे का नाही, आणि फक्त पाऊल वाटे, जास्त मोठं काय लय खतरनाक दिसतात, लय उच उच झाडे आहेत. खाली सूर्यप्रकाशच येत नव्हता जास्त, सगळा सावलीच सावली नुसती. आता काम चालू आहे हार्नेस लावायचं आणि मी आहे बळीचा बकरा, कारण हार्नेस लावून चेकिंग करायलेत माझ्यावर. तसं आता मला काय वाटत नाही, कारण हार्नेसची आणि माझी झाली दोस्ती. आता हे बघा डिकास्टा, सुनील तावडे सगळे इथंच टीम बसली आहे त्यांची, म्हणजे Mahesh Manjrekar सर. महेश मांजरेकरांसोबतचा हा आपला दुसरा प्रोजेक्ट आहे. सगळ्यात पहिला प्रोजेक्ट आम्ही केला होता, त्यांचा स्वतःचा होता, तो होता वेडात मराठे वीर दौडले 7. आणि हा आहे सुबोध खानवेलकर सर, ह्यामध्ये डायरेक्टर आहेत आणि सर ह्यामध्ये ॲक्टिंग करतायत डिकास्टाची. ते तुम्ही मूवीमध्ये तर बघितलंच असेल काय कडक एंट्री घेतली सरांनी.
करायचंय काय करायचंय सिकंदर? कशाचं सांगतोय?
यहाँ एक सीन है इस कीचड़, ये लीचड़
काय करायचं याचं?
चले सर के पास चले, सर वहाँ है, चलते हैं, कोई नहीं है, अपन चलते हैं वहाँ।
कीचडमध्ये जायचंय? कोणाकोणाला जायचंय?
तुमच्या दोघांना.
आमच्या दोघांना?
मला आधी खोटं वाटलं होतं की असं चिखलाचा सीन वगैरे आहे म्हणून असं मला खोटं वाटलं होतं, पण काय खरंच सीन झाला की हो. दिलीप सर ते अभिनय बेर्डे यांना किडनॅप करून घेऊन जातात ना, तेव्हा ते चिखलामध्ये शोधायला आले होते, तेव्हा चिखलामध्ये जातात तो सीन झाला इथं. आणि थिएटरमध्ये जर तुम्ही बघितलंच असन, मेहनतीचं फळ किती मोठ्या मोठ्या पडद्यांवरती भारी दिसत होतं एकदम. पण आजोबा एवढं नव्हता भारी दिसत, <laughs> नुसता काकडतच होता.
आता झालंय पॅकअप आणि आम्ही बसलोय सगळे इथे. हा आपला बॉडी डबल, एक मिनिट, हा इथं बसलाय, इथं ड्रॅगन, यहाँ पे आमिर भाई, यहाँ पे मैं. आता वाजल्यात दीड वाजून गेली. आता झालं आमचा पॅकअप, आता निघाला आम्ही लवकरच. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तर माझा आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही इथपर्यंत आलायत म्हणजे व्हिडिओला लाईक केलंच असेल असं मी गृहीत धरतो आणि पुढच्या व्हिडिओची तयारी करतो.